मेघाची खोली त्या काळ्याच्या रंगाची खोली ती किती खोलवर आहे ती शाही ऐकून घ्या नुसतं इतका बडबडलं की झालं नाही तुम्ही जो भाग दिला त्या भागाचा भाग देणं गरजेचं आहे कारण तुम्ही आदिव्याची बाजू मांडता मी माझ्या शिवाची ब्रह्माची बाजू मांडतो मला देणं गरजेचं आहे कारण हा पट्टा हा सगळा कलगीतुरा आणि नमन याचे जाणकार रसिक राजा आहेत ते आज भेद करतील की कुणी कुणाला भेद दिला विषय देतो घ्या मेघाचा ना अंतर बघून घेऊ तुम्ही राधा आणि कृष्णाची तुलना करायची दोन पुरुषांची तुलना नाही करायची स्त्री आणि पुरुषांची तुलना करायची शाही जोशी बुवा याचं तुम्ही उत्तर द्यायचं हे मी जे विचारलं ना तुम्हाला याचं तुम्ही उत्तर द्यायचं मेघाचा ना सवळाश्री म्हणत काकलं हव्या पुनियम त्याने असणत का काळा एकच वाटे खंत म्हणता का काळा ते पण गणाचा भाग, गणा भाग मी दिला की नाही त्याने माझ्या गणाचा भाग द्यायचा मी भाग भाग दिला की नाही गवणी द्यायचा चाली सकट चालीस आता गवन गातोय वैयक्तिक आयुष्यात गेले माझे काळा बोलले मला सरळ सरळ बोलले एकेरी बोलले काळा बोलले तर ही माझी जोशी वहिनी पाठातनं जी आली सात महिन्याच्या गरवारण्यासारखा नाही सात महि सात महिन्याचीच मी सांगतो ना अरे पंधरा वर्ष हॉस्पिटल होतो <laughs> अरे वैं वैं। <laughs> अरे गावठी बोलतो काय आपण तो आंडोबाडू समजा घात आंडोबाई बोलायचा अरे बरे रे पापी करायची <laughs> <हाँ। laughs> बारी तेलाची नाही होवाची बारीत गेलो खोबरेल त्यात येऊ द्यावा शकतो आई शक माझ्या बारीत आलं लुगड नेसून दुसऱ्यांच्या बारीत गेलं त्याने घेऊन त्याल आणि असं काढलं आणि त्याच भाव त्याच गेले मोरण टोपी काढेल सोडणार त्याच्यावर त्याला दिले हावस हे मावसे आणले हे मावशे रात्रीचे चोरायलावशे हे बा ह्या बा मावशी अरे सात महिन्याची गरवार मावशी असेल काय वाईट आहे वाईट अरे सात महिन्याची गरवार मावशी गेले अरे तोंड तुझ झालं मावसे थापून आले i'm